आणि चौथा जो सर्वात महत्वाचा घटक आहे तो आहे सार्वभौमत्व, ज्याला आपण sovereignty म्हणतो. सार्वभौमत्व याच्यावर आयोगाने बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. हे खूप सुंदर कन्सेप्ट आहे sovereignty. बघा, सार्वभौमत्व म्हणजे काय असते नेमकं, की असा एखादा व्यक्ती असतो आयुष्यात, तुम्ही पाहिलं असेल, कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल, की जो कोणाच्या नियंत्रणात नसतो. म्हणजे जरी तुम्ही एकाच आई वडिलांच्या पोटी दोघे भाऊ असाल तर एक खूप शिस्तीमध्ये वागतो. मम्मीने जरी म्हटलं की बाबा 6 वाजता मला घरी पाहिजे म्हणजे पाहिजे, कुठं जा, तर एक भाऊ असतो बरोबर 6 वाजता येतो. म्हणजे आई दोघाही भावांना सांगते, परंतु त्यातीलच दुसरा जो भाऊ असतो तो काय करतो, मम्मीचं सांगायचं कामच आहे, मी काय मम्मीचं ऐकत नसतो, काय करणार आहे मम्मी, जास्तीत जास्त थोडं ओरडेल, परंतु मी घरी 8 वाजताच जाईल. बघा, दोन भावांपैकी एक भाऊ असा आहे जो आई बाबांच्या नियंत्रणातच काम करतो, आई बाबांनी म्हटलेलं प्रत्येक काम फॉलो करतो. दुसऱ्या भावाला काही फरकच पडत नाही, तो अनियंत्रित आहे, आहे ना. तर अशा पद्धतीचे ते एखाद्या व्यक्तीबद्दल अनियंत्रित झालं ते. परंतु जर आपण देशाचा विचार केला, देश कसा चालतो? कायद्यानं चालतो. मग आपल्याला एखादा कायदा व्यवस्थितरित्या तयार करायचा असेल तर आता अशी स्थिती आहे का की बाबा आपल्या देशामध्ये एखादा कायदा तयार करायचा आहे आणि आपण आता इंग्लंडच्या राणीला जाऊन विचारतो का किंवा इंग्लंडच्या राजाला जाऊन विचारतो का? नाही. जे कायदे आपल्यासाठी खूप चांगले आहेत असं आपल्याला वाटतं की माझ्यासाठी जे चांगले आहेत, जे आपल्या देशासाठी जे कायदे चांगले आहेत ते आपण करत जातो. आपल्याला आता इंग्लंडच्या राणीला किंवा राजाला विचारण्याची गरज नाही, किंवा त्यालाच नाही, आपण अमेरिकेला सुद्धा विचारत नाही. म्हणजे अमेरिकेसोबत जर एखादा करार करायचा असेल तर आपण जर्मनीला विचारतो का, इंग्लंडला विचारतो का? नो. आपल्यासाठी, आपल्या देशासाठी जे चांगलं आहे ते आपण करत जातो कोणाच्याही पूर्व परवानगी शिवाय. म्हणजे आपण म्हणजे कोण? आपला देश. आपला देश दुसऱ्या कोणत्याही अधिसत्तेच्या अंतर्गत किंवा बहिर्गत नियंत्रणात नाही. आणि जेव्हा एखादा देश एखादा व्यक्तीच्या बाबतीत किंवा एखाद्या संस्थेच्या बाबतीत जर एखादी संस्था, एखादा देश कुठल्याही बहिर्गत अधिसत्तेच्या अंतर्गत किंवा बहिर्गत नियंत्रणात नसेल किंवा अंतर्गत किंवा बहिर्गत नियंत्रणापासून मुक्त असेल तर त्याच स्थितीला आपण काय म्हणतो? सार्वभौमत्व म्हणतो, त्याला sovereignty म्हणतात. म्हणजे बघा, आता हे चारही घटक, म्हणजे स्टेट म्हणतो ना आपण, स्टेट स्टेट स्टेट, तर चारही घटक जिथं तुम्हाला पाहायला मिळतील एकत्रितरित्या तेव्हाच आपण एखाद्या, ज्याला आपण कंट्री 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 म्हणतो, तर त्या एखाद्या कंट्रीला स्टेट म्हणायचं की नाही हे चार पॅरामीटर ठरवतात. आणि ज्या ठिकाणी चारही पॅरामीटर पाहायला मिळतात त्याला आपण काय म्हणतो? स्टेट म्हणतो. आणि मग म्हणतो आपण India that is Bharat shall be union of state म्हणतो आपण.